अकॅडमीत बसायचं आणि कॉलेजमधनं पेपरला फक्त यायचं. हे काय आहे? आज कोल्हापूर युवा सेना शिवसेना Uddhav बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने 11वीची जी आत्ताची केंद्रीय पद्धतीनं ॲडमिशन प्रोसेस जी चालवली आहे ती खरोखर बघितली तर पालकांना आणि विद्यार्थ्यांना मनस्तापी आणि त्रासदायक पद्धतीनं बनत चालली आहे. तुम्ही बघितला तर तो जो सर्व्हर आहे तो पूर्णपणे डाऊन आहे. त्याच्यामध्ये पालक आणि विद्यार्थी त्यात नाव नोंदवायला गेले तर 4-4 तास थांबावं लागतात. काही विद्यार्थी कडेकपारी ग्रामीण भागातून येतात. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांच्याकडे नेट कॅफेची सोय अजिबात नाही आहे. त्यांच्याकडे अँड्रॉइड मोबाईल देखील नाही आहे, मेल आयडी नाही आहे. यामध्ये त्यांनी काय करायचं? आज आम्ही यासाठी शिक्षण उपसंचालकांना निवेदन दिले की या जो आता आहे तुमचा गलथान कारभार चालू आहे हा थांबवा आणि ज्या पद्धतीनं पूर्वी ज्या पद्धतीने ऍडमिशन पद्धत होती शहरातलं शहरात, जिल्ह्यातलं जिल्ह्यात, त्या पद्धतीने करावं. विद्यार्थ्यांना सुरळीत मार्ग करून द्या. येणाऱ्या 4 दिवसात ही जर पद्धत त्यांनी केली नाही तर आम्ही शिवसेनेच्या देखील पदाधिकाऱ्यांना घेऊन यासाठी जनआंदोलन उभं करू.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.